श्री क्षेत्र चेचर तालुका कळवण येथून श्री मढी अशी पायी नवनाथ यात्रा दिनांक 24 जुलै 2025 रोजी निघून 9 दिवसात ती पूर्ण करणार आहेत. अंगात भगवी कफनी व कुर्ता, डोक्याला भगवा फेटा, हातात कमांडूळ, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा अशा पेहरावात हे नऊ भक्त गणपत महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मढी येथे जात असताना सावळीविहीर येथे मंदिरामध्ये आले. त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी नवनाथ महाराज पवार यांच्या समवेत संदीप पवार, कुंदन वाघ, संदीप सोनवणे, अनिल पवार, संजय चव्हाण, देवा माळी, पिनू बागुल, अनिल मोरे व अशोक उगले आदी नवनाथ भक्त उपस्थित होते.
राहणार मुताने व हे आमचे गुरुवारी गणपत भाऊ पवार हे राहणार चाचर यांनी यावर्षी पहिल्यांदाच 24 तारखेला आम्ही चाचर येथून गावातून निघालो आणि मढीसाठी पायी चाललो आहे. तर आम्ही आता आहे शिर्डीमध्ये आणि दर्शन करतो आहे आणि आम्ही येताना प्रत्येक गावोगावी थांबून मंदिरात दर्शन वगैरे करून व पुढे निघतो. आज आमचा पाचवा दिवस आहे आणि आम्ही अजून 4 दिवस चालणार आहे आणि आम्ही मढी येथे कानिफनाथांच्या दर्शनाला चाललो आहे. धन्यवाद.
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.